इरा ही लिंग दाखव, लिंग. अजून आमच्या इराचं वारसं चालूच आहे. इकडे बघ, इराला काय नकोय, फक्त डब्बा हवा.
काय नाही हवा.
आम्हाला काय आय ते दुसरं आलं छोटं फोटो घेतला घेतला घेतला.
फोटो घ्या, फोटो फोटो.
दात दात ही दात सळसळ करायला. हे इकडं हे असा सगळा बाजार मांडून बसलं. पिल्लू ओ झोपायचंय
आज तुझी चॉईस आहे.
हो का? आज तुझी चॉईस आहे का ही?
इरा? नाही ते हातातून. हा हा
त्याला घे, त्याला घे.
अगं तुझं चॉईस घेऊन जा.
ड्रेस ड्रेस.
आज तुझी चॉईस आहे. हा
हा ए घे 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 आत्या घे डब्बा.
जा नाही.
हे बघा इरा आमची कशी हैराण झाली.
जा बाहेर घालून तुला. बाहेर फिरून आणा की काय जा फिरून आणा पूर्ण.
इरा इकडे दाखव, मस्त वाटतो ड्रेस. हा शांत बसतो, ह्याचं काय नसतं.
ते अगोदर त्याचा कपडा काढ.
कपडे अंगात चांगले आहेत, राहू द्या, मऊच आहेत.
ड्रेस घालायचा का?
घालायचं का?
नाही, काय काढ म्हटलं तुम्ही?
नाही, पिल्लूला पिल्लूला मोठा थंडीत येतोय, थंडीत.
नाही नाही बरं आहे, छोटे भरपूर आलेत. हां हां पुढच्या थंडीत नाही, ह्याच थंडीत होईल पाऊस.
ए शना, हा जाऊ दे, आपण हे घालू.
हां लगेच. हां थांब, लिंग घाला, लिंग लिंग लिंग. हां हे बघ, आवडलं पिल्लू तुला?
आहा, छान आहे माऊ. ए पिल्ल्या, हा
दाखव इकडे. मस्त आहे मस्त आहे.
बघतो तो हातात घेतो ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, तोंडात नको घालू फक्त. हा हा, छान छान आहे, छान छान आहे माऊ.
ये
खाली खाली हो बेटा.
त्याला खेळायला मिळालं.
याचा घेतला का फोटो?
घेतला घेतला.
घेतला ना व्हिडिओ घेते ती, फोटो नाही, डायरेक्ट व्हिडिओ घेते.
नाही व्हिडिओ
हा, फोटो पण घ्या.
नाही
पण घेते, फोटो पण
हा,
त्यात फोटो पण घेते ती.
घेते.
फोटो पण घ्या.
ओय पिल्लू इकडं बघ. काय आज भरपूर काय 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 गोळा करायचं चाललंय.
हा.
त्याला लावतो आणि सांभाळून डोळ्यात डोळ्यात पाणी चालय, हे कुंकू चाललंय.
हा, बणीला ड्रेस, बणीसारखा बणीला ड्रेस आणला.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
हे घे बणी.
भाऊ
आवडला का सांग रे.
हा, चला नेक्स्ट टाइम सांगतो ना. आणि हा
हा मी फक्त त्याचंच घ्यायलाय फोटो.
घातलं का?
फणीला घाला वहिनी, खूप सॉफ्ट आणलाय.
अच्छा, वेगळा पडला. हो हो हो, नक्की घालेल. आणि बाहेर
ನಮಗೆ ಬರಂಗಿಲ್ಲ ಮರಾಠಿ, ನೀವು ಕನ್ನಡ ಮಾತಾಡೋದು ಕಂಪಲ್ಸರಿ.
तोंड फाटलं, कन्नड माटलंय.
ಇಲ್ಲ, ನಾವು ಹೆಣ್ಣು ಕೊಡ್ತಿದ್ದೇವೆ, ನಾವು ಕನ್ನಡ ಮಾತಾಡೋರು. ನೀವು ಮರಾಠಿ ಮಾತಾಡೋರು, ನಾವು ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತೇವೆ.
तू मराठी माटले
ಬಿಲ್ಕುಲ್ कळत नाही, एकही शब्द येत नाही यांना, कोणालाच येत नाही. या
म्हणून आम्ही म्हणतोय मराठीमध्ये बोला.
आम्ही नाही बोलणार मराठीत. मस्त चाललंय.
राहू दे आई, आहे सगळं, हे सगळं ठेवलं.
आम्ही जे आहेर दिलो ना ते शॉर्ट आउट करतोय, पण काही शॉर्ट आउट होत नाही. सगळे ड्रेस एकापेक्षा एक आहेत. खरंच खूप सुंदर सुंदर ड्रेसेस आणलेत. काय रे, आम्हाला आले असते तर एक घेऊन गेलो असतो की तिघी. काय करणार, एक पण कामाचं नाही आहे आमच्या. बघतोय कसा पिल्लू.
तू बघतोय की माझ्या ड्रेसवर सगळ्यांची नजर आहे म्हणून.
हा
हे बघ, हे पण ड्रेस इथं आहे बघ.
कन्नड बोलतच नाही.
हा, ते धुवायचंय.
परभणीत काहीच नाही बघण्यासारखं, दाखवत नाहीत. आम्ही आल्यापासून विचारतो काहीतरी दाखवा म्हणून. हे हा पण सांग.
काहीच नाही आहे परभणीत. परभणीत आहेत मोठे मोठे खड्डे.
तिथे ऑफिसमध्ये
खड्डे येताना दाखवायला लागले.
म्हणजे तुम्ही काय खड्ड्यात जाऊन आम्हाला काय करा म्हणताय नक्की? खड्डे तर बुजवू शकत नाही.
नाही नाही, चंद्रावर जसे आहेत तसे.
मी ह्यांना विचारलं काय मंदिर ते बघण्यासारखं, काहीच नाही आमच्याकडे असं सांगून दिलं.
मंदिर आहे ना, पारदेश्वरचं मंदिर आहे.
मग चला जाऊन येऊ आपण. हा हा,
पारदेश्वर मंदिर आहे.
अरे या ना
एक मंदिर तर दाखवा. लांब आहे की जवळ आहे?
लांब
काय बोल.
गप्पा, किती लांब आहे?
5 ते 6 किलोमीटर.
कुठं लांब आहे मग? 5 ते 6 किलोमीटर आम्ही चालतो रोजचं.
त्यांच्यासाठी कमी आहे. तुमच्यासाठी कमी आहे.
हा, ह्यांना लांब आहे.
आपल्यासाठी लांब आहे, त्यांच्यासाठी कमी आहे.
आत्या सकाळपासून विचारते तुमचा ब्लॉग आहे का, ब्लॉग आहे का असा म्हणून.
फोडा फोडा, खेळणी फोडा सगळी.
हा दाखवा, काय काय बघायचंय त्याच्यामध्ये?
आता खेळणी फोडी.
कशाला काढायची ते?
ओ आत्याबाई, तुम्हाला काय दिलं?
हो का वैशाली, कशाला काढायची?
खेळणी सगळी राहू दे.
मला
हा
तिथे जाऊन फोडायची काय, इथं फोडायची काय?
काहीच नाही दिलं.
अशी खेळायला आता काही खेळणी नाही खेळणार.
आई, तूच मगाशी 500 रुपये दिलेत म्हणून येऊन सांगितले ना.
हो, ते दिले.
हे किती खुश, 500 रुपये दिले आत्याला.
आणि मला पहिले मराठीला करते
ए आत्यालाच द्यायचं असते, मावशीला द्यायचं नसते पैसे.
ते मला नाही माहित.
ओहो,
राहू दे, आपण खेळूया.
मावशीला पण द्यायचं असतंय.
पण कुणी दिलं हे?
बार्बी आहे, बार्बी आहे.
येलदरकर, येलदरकर काकू
बाटप.
ए मस्त आहे का राणी?
किती हे दोन पोते भरले
ते नाही का फुगवू आपण ह्याला आता, ह्याला फुगवूया.
हा
आता काढू नको,
होय, दोन पोते भरले तिथं.
अगं उद्या करायचं म्हणते ना, तर उद्या मग कसं करू? आंघोळ घालताना तिला त्याच्यामध्ये टाका.
पंप नाही आपल्याकडे.
करायचं का ह्याला असं आंघोळीचं करू,
ते वाला नाहीये.
हा
ह्यांना ते करूयात,
ओय ते अंगो,
हा
मग नंतर ते आंबे पण आणू आणि आंब्याचं पण करूयात.
हा, ते पण करूया.
कोण आहे तिकडं?
ओय तिकडे बघतीय मांजर.
कोण आहे? कोण आहे?
ए मो
पिल्ल्या, पिल्ल्या हे तुझं
हे बघा,
सकाळी दोन दोन गिफ्ट.
आहे मा. ए पिल्ल्या, हे तुझं आहे.
किती एक पोतं, दोन पोतं भरले तिथं.
हे खेळणी खेळणी बघा.
पिल्लू हे तुझे आहे, बॉयचे बॉय.
वहिनी आपल्याला
हे बार्बी बार्बी दिले. बघू दे पिल्लू,
हे तुझे आहे, हे दीदीचे आहे.
ठीक आहे, तू ठेव बाळाचं.
मस्त आहे.
हे दीदी लागेल तीन पिन टोचत.
आतापासूनच
हा हे वेगळं आहे.
गर्लचं वेगळं, बॉयचं वेगळं.
आहेत ना बाई, असेच नाही.
नाही काय काय
अजून एक पिशवी आहे मोठी
काढायला कशा
काय राहिलंय का?
तिकडे आहे मग, इकडे नाही आहे. हा गाडीतच राहिली. ए इथले ड्रेस कुठे गेले?
ढिगारा भरतोय. ए इकडे दिलीस थोडे, दिलं हे काय बाकी नाही, तू तेवढंच ठेवलंस तिकडं.
नाही दिले, तू काय करताय? तेवढंच दिलं मी, बाकी काही नाही दिलेलं.
हे इथे एक आहे ना.
हा
राहू दे, इथे काय काय
ओ पाणी पेल्ली कोण आहे?
हा गडी केलेला आहे मी. ठेव की आतमध्ये.
आगडी केलं.
मग हा काय काय परत काय काढतेस तू? हा घालायचंय तिला?
छान आहे, मऊ आहे.
किती अगरबत्ती
नाही घालायचंय का आता?
आता नाही घालायचं, आता काय करायचं नाही फंक्शन.
मग इथं ठेव. मध्ये इकडं
मला खरं एंट्रीचं करायचं होतं ह्यांचं इथलं.
केली नाही,
नाही करायचं म्हटलं ते सजावटाला म्हटलं सांगा मला करायचं असेल तर.
ते पाणी पेल्ली.
दाखव हे कुठली खेळणी आहे.
आणि हे कुणी दिलंय का?
रवी कदम कोण?
ते तू मित्र
मित्र आले
इकडं ना इकडं.
हा
त्यांनी दोन दिले. हे पण रवी कदम नाव बघू ना, ते हे काढ ना.
हे बघ, हे हे
ते पाणी पेल्ली. अनुष्का ते बॉक्स कॅरी बॅग मध्ये टाक.
ओय
ते तिकडे ते
ए हे पण तसंच असेल काहीतरी.
वैशी, पाणी लई कमी स्पीडने पडतंय पाणी.
कमी स्पीडने म्हणून म्हणते तिथं जोर करायला लावा ना.
ए मस्त आहे खेळणं.
काय
ए फिर फिर इकडे फिर.
टँकर लावतो.
त्याला हातात पाहिजे, त्याला हातात पाहिजे.
चला आडवाला बंद करून द्या, बंद करून द्या,
काय?
ते पाणी काहीच पडलं नीट व्हायलंच नाही
द्या खेळ आता.
बरं थांबा.
हा
लाईट लागत ना, बंद केल्या.
त्याला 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 तो करेल जरा पाईप पूर्ण पॅक कर ना जरा तारेनी.
ओय पिल्लू, खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको,
तोंडात नाही घालू. बंद कुठून करायचं असतं हे सगळं
एन्जॉय करणार तू, खाऊ
खाऊ
तुम्ही?
नको आता.
नको.
काय करा, एक मिनिट.
नाही, आपणच झालं.
हा हे मस्त आहे. ए सरक सरक,
अरे वा, आवाज पण येतो.
हे आवाज करतोय.
इथे घेतला का लिंग काढून? हा, घे.
इरा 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 इरा, बस त्याच्यावर, बस त्याच्यावर, बस इरा त्याच्यावर बस, इरा बस.
अरे बंद.
ए इरा मस्त बघा. ए इरा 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 काय करायचं त्याला? हा ए ए थांब ग, ए तिला खाली बस. ए हा हा ए थांबा, ए थांब आता. हा इरा हे ए हाय
ते नको, ते नको आता.
थांब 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 इरा. हा थांबा, आता मी तुझ्याकडे पाठवते. काय करू ह्याला, इकडे की इकडे? थांब ग, थांब, हे चालू करा.
बरं नको, चल नको नको.
थांब थांब थांब. हा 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 इरा घे.
बरं नको. तुझं
इराला घ्यायचंय. होय, I, I, I. थांब बघू घ्या काय करते बघू राणी. थांब थांबा, राणी काय करते बघू, थांबा. इरा आवडलं खेळणी? इरा आवडलं?
दुसरं कुठे ते? दुसरं चालू करा.
ए हे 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 पण चालू करणार.
बोर
रडणं थांबलं इराचं.
औषधाला बोर
इरा इरा I, I, I.
इकडे बघू का तिकडे बघू व्हायला.
A video भारी मस्त येतो राणी. इरा इरा हे बघ इरा, कोणतं पाहिजे? ए थांब. इरा कोणतं पाहिजे? धरून आपटणार आहे ते त्यांना दोघांना. इरा कुठलं छान लागलंय
राणे, पुण्याला जाऊ ना एक दिवस.
अग? इरा
हात हात राहू द्या तिला.
ए रडणं शांत झालं एकदम तिचं. हाय खाय खाय इरा, उचल एक एक पकड. हाय. ए इरा कन्फ्युज झाली.
अर्धा रडू, आता अर्धा रडू.
ए पकडलं बघ, तिने पकडलं बघ इरा.
झाड घालायला.
चालणारच पाहिजे राणी, लक्षात आलं का? तिला असा चालता बोलता पाहिजे, बंदवाला नको. हे बघ, हे बघ, आगे.
बोट जाईल
नको नको तरी घ्या. ए लांब घ्यायचं पण नाही आणि घाबरते पण नाही. हे आवडलं तिला जास्त. खाली बसव, नाही बसत ना. घे की मग, एवढा रडतेस रिकामच. हा भित्रट कुठली. घे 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 घे.
आजी काय आजी आजी कुठे गेला तो?
त्याला काय नकोय.
तो कंटाळा बसून.
तिला घ्यायचंय, हातात दिलं की रडते. दे बरं हातात, रडते का शांत बसते? तू कुठे बाहेर चाललायस?
नाही म्हणे मम्मा
त्याला घाबरते का? हा, इराला आमच्या ही खेळणी आवडले, पण जवळ घेतलं की रुडते ती.
ते आपल्याला पण आवडलं ते छान हे होतं, दोघेही छान आहेत.
हे इराचं हे बघा, आता घ्यायचं जवळ आणि जवळ आलं की रडते, बंद केले की रडते. त्याचे 4 तुकडे करेल ती 2 दिवसात. हा,
ते पण पाहिजे, ते पण ह्याला पण
हे पण पाहिजे, घ्या, सगळे तुमच्यासाठीच आहेत.
त्याला नाही पाहिजे.
इरा ए दे ग बाई, ते बी दे, दे हिला दे, सगळेच दे. हा हा, तुझं माझ्याकडे काम नाही, तिच्याकडे जा. हा हा, इरा मस्त खेळ खेळ, इरा मस्त खेळ. हा नाही बघ आता लक्ष तिकडं. पापो इरा,
नाही काढलं.
काहीच नाही काढलं ना.
ते पूजा ताईचे डायरेक्ट आले ना, आल्या आल्या
ते वर होते ना, मग ते काय काय ते सरबत चहा लेकराचं पण ही रडते, पण मग नंतर खाल्लं आणि मग बरं वाटलं.
लाईटच नव्हती की तेव्हा.
इरा आता का ते दिवसभर नाचणार आहेत तुझ्या समोर.
सरबत केलं, दक्षला मॅगी केली, दक्षला मॅगी जेवला नाही ओमा बंद पडली.
आजीला आजीला सांगायला बंद पडले खेळणी. हा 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 हा,
ते बघ तिचे पंखा कसे उडतात आता.
दक्षनी काहीच खाल्लं नव्हतं.
झाला सगळा पसारा आवरलं. मावशी बोलते येस वर्ष होतो अरबी येतो मावशी हेळो 4 वर्ष. हा
नाक
ना येनो केला, शूट केला, सगळं केलं.
आता आला सगळं
आ
कुठे गेली त्याची खेळणी?
झालं.
ते बघ ते बघ ते बघ.
आई देरी गिवरी कन्नडे भरायला माताडत. हा बोलतोय छान, इकडे बघ, इकडे बोल, इकडे बघून बोल. आत्याला खायचंय, मावशीला खायचं, सगळे खेळणे बघितलो आणि कपडे बघितलो, काही सुचत नाहीये. असा सगळा अवतार आहे सगळ्यांचा.
मी माझंच नव्हतं.
चंद्री शारला के नेऊन दे, नेऊन दे आतमध्ये सरला आणला. तर बारशावरून आल्यानंतर, नामकरण झाल्यानंतर सगळे ड्रेसेस हे ते विल्हेवाट म्हणजे वेगवेगळे असे व्यवस्थित ठेवायचे होते, पण काहीच होत नाही. मुलं रडा लागलेत, खेळणे खेळायचं चाललंय, असं चाललंय. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.